नमस्कार सर्वांचे Soneri Sparsh या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. नवरात्री विशेष या व्हिडिओमध्ये आज आपण तिसऱ्या माळेला केल्या जाणाऱ्या देवी चंद्रघंटा मातेची संपूर्ण कथा पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तिसरी माळ देवी चंद्रघंटा मनोकामना पूर्ण करणारी देवी. माता चंद्रघंटेची पौराणिक कथा. पुराणात सांगितल्याप्रमाणे अनंत काळापासून वाईट अन चांगल्या वृत्तींचे युद्ध होत आले आहे. हे आपल्यासाठी काही नवे नाही. वाईट वृत्तींचा नाश करण्यासाठी देवता जन्म घेतात आणि त्यांचा विनाश करतात. अशाच प्रकारे माता चंद्रघंटेचा जन्म झाला. पौराणिक कथेनुसार महिषासूर नावाचा एक राक्षस होता. त्याने ब्रह्मदेवाकडून वरदान मिळवले होते. महिषासूर राक्षसाने आपल्या शक्तीचा अहंकार बाळगून देवलोकावर हल्ला केला. त्यानंतर महिषासूर आणि देवतांमध्ये घनघोर असे युद्ध झाले. जेव्हा देव हरायला लागले तेव्हा ते मदतीसाठी ब्रह्मा, विष्णू अन महेशांकडे धावत आले. देवांचे हाल ऐकून तिन्ही देव क्रोधित झाले. त्यावेळी माता चंद्रघंटाच या राक्षसाचा वध करतील असे म्हणून या तिन्ही देवांनी चंद्रघंटेची निर्मिती केली. भगवान शंकरांनी मातेला त्रिशूळ, भगवान विष्णूने चक्र, देवराज इंद्राने घंटा, सूर्यदेवांनी धारदार तलवार आणि वाघावर स्वार केले. तसेच इतर देवी देवतांनीही मातेला शस्त्रे दिली. मग महिषासुराने आपल्या सैन्याला देवी चंद्रघंटावर हल्ला करण्यास सांगितले. मग देवीने तिच्या शस्त्रांनी राक्षसांच्या सैन्याचा नाश केला. अशा प्रकारे देवी चंद्रघंटाने असुरांचा नाश केला आणि देवांना अभयदान देऊन देवी अंतर्ध्यान झाल्या. पुराणानुसार जेव्हा भगवान शिव पार्वतीशी लग्न करण्यासाठी राजा हिमालयाच्या राजवाड्यात आले तेव्हा ते केसात अनेक साप, पिशाच, अघोरी, साधू यांच्यासह लग्नाला आले. ती अनोखी वरात पाहून माता पार्वती बेशुद्ध पडली. त्यानंतर पार्वतीने चंद्रघंटा देवीचे रूप धारण केले आणि शिवपार्वतींचा विवाह झाला.
पाहूया माता चंद्रघंटाची पूजा विधी. माता चंद्रघंटा डोक्यावर मुकुट धारण करते. त्याला अर्धचंद्र आणि दिव्य घंटा असते, म्हणून चंद्रघंटा देवीला या रूपात संबोधले जाते. मातेच्या या रूपाची पूजा करण्यासाठी नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी सकाळी लवकर स्नान केल्यानंतर गंगाजल किंवा गोमूत्राने मातेची जागा शुद्ध करावी. यानंतर कलश पाण्याने भरा आणि त्यावर नारळ ठेवा. वैदिक आणि सप्तशती मंत्रांचा जप केल्यानंतर पूजा करण्याचा संकल्प घ्यावा. त्यानंतर वस्त्रदागिने, हळदी कुंकू, चंदन, कापूस, सिंदूर, दुर्वा, बेलपत्राची पाने, फळे, फुले, धूप, दीप, नैवेद्य, पान मातेला अर्पण करून आरती करावी. या रंगांची फुले देवीला अर्पण करा. देवीच्या पूजेसाठी लाल आणि पिवळ्या फुलांचा वापर करावा. पूजेमध्ये अक्षत, चंदन आणि भोगासाठी झाडे अर्पण करावीत. असे मानले जाते की मंत्रोच्चार, तुपाचा दिवा लावणे, आरती, शंख आणि घंटानादामुळे वाजवणे यामुळे माता प्रसन्न होते. मातेचा आवडता प्रसाद. मातेची पूजा करताना तिला दूध किंवा दुधापासून बनवलेली मिठाई किंवा खीर अर्पण केली जाते. ब्राह्मणांना अन्नदान करण्यासाठी नैवेद्यही दिला जातो. ब्राह्मणाला भोजनासोबत दक्षिणा, कपडे दान केल्याने माता समाधानी होते. तसेच चंद्रघंटा मातेला खीर अर्पण केल्याने उपवास करणाऱ्या भक्ताला दुःखापासून मुक्ती मिळते आणि परम आनंदाची प्राप्ती होते. माता चंद्रघंटेचा मंत्र पाहूया. मंत्र: पिंडज प्रवरारूढा चंडकोपास्त्रकैयुरता प्रसादतनुते महं चंद्रघंटिते विश्रुता या ओम देवी चंद्रघंटाय नमः. अशाच नवनवीन कथेसाठी आमचे Soneri Sparsh हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.